ही कोणती गाडी आहे रे?
spider.
अच्छा, स्पायडरमॅनची गाडी आहे. बघू, दाखव जरा, मागे घे, समोर. Wow, spider, wow, nice. बघू स्टिकर स्पायडरचा दाखव. मान. हां, ते स्पायडरचा स्टिकर आहे का? बघितलं बघितलं बघितलं. चालून दाखव बघू. एवढी फास्ट चालवतो तू, एवढी फास्ट. काय खाते तू?
लॉलीपॉप.
कोणी आणलं?
मम्माने.
मम्माने आणलं.
काय बनवायचं आहे का?
कशी गाडी चालवते रे बघू. तसं पडायला होईल हा? तू झालं,
तुम्ही काय खाते?
तुझं झालं लॉलीपॉप खाऊन झालं?
तुम्ही मला काय खाते?
काय खातोय?
लॉलीपॉप.
अच्छा, कोणी आणलं?
मम्माने ऑफिसवरून.
मम्माने आणलं. अच्छा, ऑफिसमधून आणलं. ठीक आहे, चल आता एकदा फास्ट राऊंड. तू एवढं फास्ट गाडी चालवायला कुठे शिकला?
हे खाऊ दे.
तू फास्ट गाडी चालवायला कुठे शिकला रे? हां, फास्ट गाडी चालवायला कुठे शिकला तू? बस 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 बस. तू फास्ट गाडी चालवायला कुठे शिकला?
पुण्याला.
पुण्याला. तिकडे कसं काय?
तिकडे तिकडे मी कशी चालवायची ते शिकलो.
हां.
आणि मग इथे गाडी आली ऑनलाईन आणि मग
आणि तिकडे कोणती गाडी आहे पुण्याला?
फास्ट चालवते ही गाडी. डोरेमॉन.
डोरेमॉनची.
हां.
आणि ही गाडी कोणती आहे? स्पायडर.
स्पायडर.
हो.
इथे. इथे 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 पण.
बघितले बघितले, स्टिकर बघितले सगळे. चल चल, बाय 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 कर, बाय.